गेले काही दिवस मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीची संततधार सुरू होती. आज जरी पावसाला उघडीप मिळालेली असली तरी शेतकरी मात्र अडचणीतून बाहेर येऊ शकलेला नाहीये. या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसलं, काही शेतकऱ्यांच्या चाळी ज्या आहेत कांद्याच्या त्याच्यात पाणी घुसलं, तर काही शेतकऱ्यांच्या अनेक जमिनीच्या जमिनी ज्या आहेत या पाण्यामध्ये गेल्या. आणि आपण बघू शकतो हातातोंडाशी आलेलं हे जे पीक आहे, ही जी कपाशी आहे, अशा पद्धतीचे पिकं जे आहेत हे पाण्यामध्ये अक्षरशः वाहून गेले, सडून गेले असं म्हणायला हरकत नाही. मात्र अशा परिस्थितीमध्ये बळीराजाच कसा बळीराजाच्या कामी येतो किंवा शेतकरी बांधव कसे एकमेकांना मदत करतात, माझ्या मागं आपण बघू शकतो हा फुललेला शेतीचा मळा आहे. मात्र ह्या मळ्याचे जे बागायतदार आहेत त्यांनी स्वतः रिस्क घेतली आणि ह्या आपण पहिले जरा बघू सगळा किस्सा काय आहे आणि या शेतकऱ्यांना विचारू. दादा, दादा इधर आओ. काय नेमका सगळा प्रसंग आहे जरा मला समजावून सांगा.
आतापर्यंत आज कधीच पाऊस झाला नव्हता. आता असा इतका पाऊस झाला का तो जे कांद्याची चाळ दिसती ना तिथपर्यंत पाणी त्या कांद्याच्या चाळीत गेलं आणि कांद्याच्या चाळीत जाऊन आता जे समोर जे घर दिसतंय, हे जे घर दिसतंय त्या घरात पूर्णपणे पाणी होतं. आता रात्री 8 वाजता येऊन हा रोड फोडण्यात आला, तोपर्यंत 8 वाजता तर आता बी किती पाणी वाहतं तुम्ही बघा. आता हे रात्रीच्याला हे जे हे घरचे मालक आणि ते हे मालक वर वर जाऊन झोपले, तर आता याच्या उपर काय करणार आम्ही? आता शेतकरी आम्ही आता हे झालो, परेशान झालो आता याच्याला. तर आता यांनी काहीतरी सरकारनं काहीतरी हे करायला पाहिजे आमच्याकडे.
नाही, मग आता हे सगळं संकट आलं होतं, घरामध्ये पाणी घुसलं होतं, मग याच्यातून शेतकऱ्यांनी मार्ग कसा काढला?
तर शेतकऱ्यांना मार्ग असा काढला का बा इकडा शेतकरी जे आहे, तर त्याला बोलून घेतलं, त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं तर तो हा शेतकरी आहे, तर तो प्रत्यक्ष सांग.
काय नाव
हा, माझं नाव सुनील वायगावकर.
बर.
हो, माझ्या शेजारच्या शेतामध्ये जास्त पाणी झाल्याच नंतर आमच्या दोघांच्या मधून डांबरी रोड आहे.
दाखवा जरा, जरा.
हा,
डांबरी रोड दाखव, डांबरी रोड दाखव.
आमच्या दोघांच्या मधून डांबरी रोड आहे, पण त्यांच्या प्रत्यक्षात त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं. लहानाले लेकरं होते त्यांचे, त्यांच्यामुळं म्हणलं माझ्या मालाचे नुकसान झाले तरी चालत,
प्रत्यक्ष.
पण शेजाऱ्याला त्रास व्हायला कामाचा नाही, म्हणून मी त्यांना रोड फोडायची परमिशन सांगितलं, बुवा तुम्हाला जे करायचं परमिशन घ्या आणि फोडा, माझं नुकसान झाली तर चालत.
बर बर, आता तुमचं किती?
आता माझा 14 एकरचा प्लॉट आहे.
बर.
आम्ही तिघजण भाऊ आहे.
हा हा
पूर्ण कपाशी आहे, काही ऊस आहे.
हा
अक्षरशः आता तुम्ही आतमध्ये पाहायला आले, सगळं पाणीच पाणी आहे.
हा.
आता याच्यावर काय आहे ते ठरवते ना ते.
नक्कीच सरकार मदतीला येऊ न येऊ, मात्र बळीराजा एकमेकाच्या मदतीला कसा धावून येतो.
मदतीला ते यावंच लागतं. मदत नाही केली तर एकमेकाच्या हे होईल ना. त्याच्यामुळं मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी रात्री पैठणहून 8:30 वाजता इथं आलो आणि त्यांना हे पाणी फोडायला लावलं.
आपण बघतोय की हे शेत जे आहे इकडचे पूर्ण जमिनी पाण्याखाली गेलेल्या आहेत. मात्र दुसरीकडं रस्ता जो आहे हा उंच होता, त्याच्यामुळे दुसरीकडच्या शेतात हे पाणी जाऊ शकलं नव्हतं आणि डौलामध्ये इथला ऊस उभा आहे. मात्र आता हा रस्ता अक्षरशः या शेतकरी बांधवानं दुसऱ्या शेतकरी बांधवासाठी फोडला आणि आता हे सगळं पाणी या ऊसामध्ये जातंय आणि जेवढं नुकसान शेजारच्याचं झालं तेवढं माझं झालं तरी हरकत नाही, मात्र आम्ही संकटाच्या वेळी एक सोबत उभं राहू असा संदेश या निमित्तानं येथील जनतेनं दिलेला आहे. पैठण तालुक्यातील वाहेगाव मधून महेश पवार सह अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.